तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या न्हावी गावामध्ये जे ram bhakt ayodhya येथे गेलेले होते ramlalaच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवासाठी, ते आज आपल्या गावामध्ये परतलेले आहे. तर एक छोटीशी मुलाखत त्यांची आपण घेऊया. तर महाराज श्री, आपल्याला पहिला प्रश्न विचारेल की अयोध्येला गेले असताना आपला अनुभव कसा होता?
जय श्रीराम. अयोध्येला गेल्यानंतर आपण जो जन्म घेतलेला आहे या जन्माचं खऱ्या अर्थाने सार्थक झालं ही अनुभूती तिथे गेल्यानंतर आम्हाला मिळाली. पाचशे वर्ष पाचशे सत्तावीस वर्ष झाले आपण जो संघर्ष करत होतो त्या संघर्षाला शेवटी यश मिळालं. आणि जे हुतात्म्यांनी तिथे बलिदान दिलेलं आहे, ज्या कारसेवकांनी जिथे आपल्या जीवाचं दान केलेलं आहे, जीव दिलेला आहे, त्यांना योग्य तिथे दिशा मिळालेली आहे, त्यांचं बलिदान कुठेतरी सार्थक ठरलेलं आहे. आणि आम्ही सर्वांना ramlalaचं दर्शन केल्यानंतर एक दिव्य अनुभूती आलेली आहे आणि अंगामध्ये असा संचार साचलेला आहे. तिथे गेल्यानंतर आम्हाला अत्यंत आनंद आलेला होता आणि भारावा आम्ही तिथे भानावरती नव्हतो, काय करावं काय करू नये असं आम्हाला झालं होतं. ayodhya नगरी नव्या नववधूप्रमाणे सजलेली आम्हाला बघायला मिळाली. त्या ठिकाणी प्रत्येक घराघरावरती लाइटिंग होती, रांगोळी होती, ध्वज पताका तिथे लहरत होत्या. अशाप्रमाणे ayodhya नगरीने सुद्धा आमच्या त्या ठिकाणी स्वागत केलेले आहे. आणि त्या ठिकाणी परमपूज्य सतपंथ रत्न महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांचं सुद्धा आम्हाला तिथे दर्शन झालं. त्यांची भेट झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही हनुमानगडीचं दर्शन घेतलेले आहे आणि महाराजांचा आशीर्वाद घेतल्यानंतर रामलल्लांचा आशीर्वाद घेतलेला आहे. आणि आई वडिलांच्या पुण्याईने यात्रा सफल होऊन काल आज सकाळी चार वाजता सुखरूप सर्व घरी परतलेलो आहोत. जय श्रीराम.
पुढील प्रश्न प्रमोद दादांसाठी असेल की दादा, तुमचा न्हावी ते ayodhya आणि ayodhya ते पुन्हा न्हावी परतीचा प्रवास व जाणारा प्रवास हा कसा झाला, आम्हाला थोडक्यात सांगावा.
सतरा तारखेला श्रीराम मंदिरामध्ये आम्ही सर्वजण जमल्यानंतर इथून श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर आणि महाराजांचं पाया पडल्यानंतर आम्ही आमची गाडी घेऊन आम्ही भुसावळपर्यंत गेलो. भुसावळपर्यंत गेल्यानंतर आम्ही तिथं रात्री एक वाजेला बसल्यानंतर मनामध्ये एकच ठाम विचार होता की फक्त श्रीरामाचं दर्शन करायचं आहे, अयोध्येला जायचं आहे. तो ayodhya नगरी ही एकदम सुवर्ण नगरी वाटत होती. आणि नंतर परतीचा प्रवास झाल्यानंतर अं, सुखरूप आम्ही सर्वजण घरी पोहोचलो आणि परत आम्ही श्रीराम मंदिराचं दर्शन घेतलं आणि उत्तमरित्या सर्व गोष्टी झाल्या. जय श्रीराम.
चला तर आपण आता नितीन काकांना विचारूया की काका, जसं तुम्ही या आधी सुद्धा नऊ महिने अगोदर अयोध्येला गेलेले होता आणि आता सुद्धा तुम्ही ramlalaच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवासाठी तिथे गेला होता, तर तुम्हाला काय बदल जाणवतो ayodhya नगरीमध्ये मागचा आणि आताचा?
आम्ही ज्या वेळेपूर्वी गेलो होतो, मार्च एप्रिलमध्ये गेलो होतो आम्ही, त्यावेळेला ayodhya नगरीमध्ये म्हणजे खूप दाटी दाटीची वस्ती, रस्ते व्यवस्थित नाहीत. त्यानंतर असं म्हणजे खेडेगावासारखं वाटत होतं. परंतु मी नऊ महिन्यानंतर गेलो, आम्ही आम्ही नऊ महिन्यानंतर गेलो तर आम्हाला आश्चर्यचकित करण्यासारखं वाटलं मला. म्हणजे रोडसुद्धा खूप रुंदी वाढवली आणि बांधकाम खूप छान, कलरिंग, लाइटिंग, सर्व सुखसोयी, पाण्याची व्यवस्था, झोपण्याकरता म्हणजे कोणाचं कोणा कोणाची हाल अपेक्षा होणार नाही अशी व्यवस्था ayodhya नगरीमध्ये केलेली आहे. आणि पूर्वीपेक्षा म्हणजे पूर्वीपेक्षा कमीत कमी शंभर पटीनं एकदम व्यवस्थित नियोजनबद्ध तिथे स- केलेलं आहे कामकाज शासनाने.
तर गणेश दादा, बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांची जी ayodhyaच्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा झाली, तर त्या दिवसाचा तुमचा पूर्ण दिवसाचा अनुभव आम्हाला थोडक्यात सांगा.
जय श्रीराम दादा. आम्ही बावीस तारखेला तिथे सहा जण गेलो. रूमच्या बाहेर अंग तोंड धुतले. सकाळच्या टायमाला आम्ही बघितले, भरपूर गर्दी झालेली आहे. असं वाटत होतं की वा रे वा, काय सजलेलं आहे नगरी, एक नंबर. म्हणजे सगळे आमच्या याच्यावरती असं झालं होतं दादा की बिलकुल असं आनंद वाटायचा पूर्ण सगळ्या चेहऱ्यावर असे एकमेकाला एकदम जय श्रीरामचे नारे वगैरे वगैरे सगळं इतकं छान, इतकं छान की आम्ही सगळे चे- साई जण इतका आनंद होतो की आम्हाला म्हणजे सुचतच नव्हतं की नेमकं काय विषय गाठतोय काय नाही. असं वाटत होतं की अक्षरशः आपण मंदिरातच आहे, इतकं दर्शन छान झालं होतं. पण त्याच्यानंतर सगळं व्ही आय पी लोक ते सगळे ज- जमले होते, ते इथं जे पण चालू होतं सगळं मध्ये काय काय नाही. असं वाटत होतं की तेवीस तारखेला आपलं सगळं दर्शन होणार आहे. मग सकाळीच आम्ही जल्दी तयारी करून आठ नऊ वाजेची आम्ही रेडी होऊन रांगेत लागलो. रांगेत लागता तर भरपूर गर्दी असताना तरी पण दर्शनाची आवड म्हणजे झाली. आणि मंदिरात जाताना असं वाटलं की खरोखरच प्रभू आम्हाला असताय बघताय, इतकं छान वाटलं की बिलकुल असं वाटलं की माझ्या डोळ्यात असून गेले, इतकं छान वाटलं की खूप असं वाटलं की मूर्ती आपल्याला बघते आहे की आले कुठल्या दुरून की तो एकदम छान वाटलं एकदम. माझे डोळे इथले भरून आले देव भगवंताला पाहून रामाला की मला लय भारी वाटलं. जय श्रीराम.
तर चेतन दादा, बावीस तारखेला ayodhya येथे ramlalaचा प्राणप्रतिष्ठा महोत्सवामध्ये तुम्हाला काय अनुभव आला हा दोन शब्दामध्ये तुम्ही सांगा.
जय श्रीराम. तिथं आम्ही गेल्यानंतर आम्हाला सर्व साधू संतांचे दर्शन लाभले.
खानदेशातील, राष्ट्रातील जगातील.
खानदेशातील व राष्ट्रातील पूर्ण साधू संतांचे आम्हाला दर्शन लाभले. नंतर आम्ही तिथं खूप उत्साही होतो. आम्हाला म्हणजे असं काही वाटतच नव्हतं की काय करावं काय नाही. रामाचं दर्शन घेऊन आम्ही खूप प्रसन्न झालो.
आणि आमचं जन्माला येऊन आम्हाला सार्थक भेटलं बुवा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर किशोर दादा, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न राहील की तुम्हाला राम मंदिर प्राणप्रतिष्ठा ayodhya जाण्यासाठी निमंत्रण कसं मिळालं व तुम्हाला प्रभू रामचंद्रांची जी पंचधातूची मूर्ती मिळाली आहे त्याबद्दल तुमचा अनुभव सांगा.
जय श्रीराम. अं, मला मूर्ती अं, अनुलोम संस्थेमार्फत, जे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहे, यांच्यामार्फत मला ती मूर्ती मिळाली व निमंत्रण मिळालं आणि मला त्यांचे एक पत्र मिळालं. त्या पत्रामध्ये त्यांनी दिलेला संदेश तो मिळाला आणि पंचधातूची मूर्ती मला मिळाली व ती मिळाल्यानंतर त्यांचा प्रोटोकॉल असल्यामुळे की ते म्हणजे राम मंदिरापासून तर माझ्या घरापर्यंत, माझ्या देवघरापर्यंत तिला स्थापित करायची, पूजा पूजा करून तिला घरापर्यंत वाचत गाजत न्यायची. त्याच्यामुळे तो कार्यक्रम आम्ही तेरा तारखेला राम मंदिरामध्ये केला आणि ती मूर्ती मला जी एकोणीसशे नव्वदचे कारसेवक होते मारुडचे, त्या गावचे रामदास पाटील आणि सुनील नपते, तसे आठ दहा कारसेवक होते तिथले, पण आता सध्या ते बाकीचे हयात नाही. जे होते त्यांच्या हस्ते मला व आपल्या गावचे सरपंच आणि इतर मान्यवर व्यक्तींचे हस्ते मला ती प्रदान करण्यात आली. त्याच्यानंतर मूर्तीचे विधिवत पूजा करून वाजत गाजत तिला आमच्या घरी देवघरामध्ये स्थापित करण्यात आली. अशा प्रकारे आम्हाला ते मिळालं. नंतर आम्ही रामलल्लाचे ज्या म्हणजे टेंट अवस्थेत असताना तेथे असताना आम्ही दोन वेळा प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. त्याच्यानंतर आमची उत्सुकता वाढली होती प्राणप्रतिष्ठेची व नवीन मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं प्रभूचे. त्यामुळे आमच्याकडे दोन दिवस शिल्लक असल्यामुळे आम्ही परत सर्वांनी विचार केला. मग आम्ही तेथून वाराणसीला गेलो. तिथे काशी विश्वेश्वरांचं दर्शन घेतलं. दोन दिवस तिथे राहिल्यानंतर परत आम्ही एकवीस तारखेला प्रवास सुरुवात केला काशीवरून. परत आम्ही एकवीस तारखेला अयोध्येला आलो. वीस तारखेला आम्ही तो सोहळा आमच्या डोळ्यांनी बघितला. तिथे सर्व साधू संत, व्ही व्ही I P, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशचे यशस्वी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्यानंतर पंतप्रधान वगैरे सर्व यांचा तिथे आगमन झाल्यानंतर आम्ही त्यांचे दर्शनाची वाट बघत होतो. तो सोहळा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तेवीस तारखेला तुम्हाला दर्शनाचा लाभ मिळणार आहे. मग आमची उत्सुकता वाढल्यानंतर आम्ही सकाळी तेवीस तारखेला लवकर, आणि तिथे एवढी भरपूर थंडी होती तरी पण काहींनी थंड पाण्याने आंघोळ केली, काहींनी गरम पाण्याने केली, जसं भेटलं, कारण आस लागली होती भगवंताच्या दर्शनाची. त्यानंतर आम्ही सकाळी बावीस तेवीस तारखेला लवकर उठून आठ वाजता लाईनमध्ये लागलो. त्याच्यानंतर तिथे चेकिंग होत होती आणि म्हणजे जवळपास अडीच कोटी लोकसंख्या तिथे आलेली होती त्या दिवशी. त्याच्यामुळे भगवंताच्या कृपेने जसं मी सांगितल्याप्रमाणे आम्ही काहीतरी पुण्य केलं असेल तर आम्हाला दर्शन लाभले. मग त्याच्यानंतर चेकिंग चालू असताना दोन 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 सोडवते, पण भर गर्दी एवढी झाली होती की तिथे म्हणजे जनतेला आवरणं उत्तर प्रदेश सरकारला कठीण झालं होतं. मग त्यांनी त्यावेळेस commando force, police force, black commando सर्व लावून त्यांच्या पण सुद्धा होत नव्हतं. मग त्यांनी काय केलं की एकेका वेळेस हजार हजार लोकांना सोडलं एक गठ्ठा करून. मग त्याच्यामध्ये आम्ही गेलो, दर्शन झालं आणि आम्हाला म्हणजे एवढं खूप आनंद झाला होता <clears throat> की अक्षरशः आम्ही मंदिरात गेल्यानंतर आमचे डोळे एकदम पाणावले होते. कारण हा जो सोहळा आहे याला म्हणजे जवळपास पाचशे वर्षाच्या वरती होऊन गेले, कारण याला भरपूर उशीर होऊन गेलेला होता.
आम्ही साक्षीदार राहिलो.
आणि त्या क्षणाचा साक्षीदार म्हणून आम्ही सर्व आम्हाला आनंद होत होता. त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं, बाहेर आलो. त्यानंतर आम्हाला एकदम म्हणजे भारावून गेलेलो होतो आणि आमचं रूप बघून आमचं समाधान झालं आमचं आणि ह्या जन्म आमचा सार्थक झाला प्रभू रामचंद्राच्या कृपेने.
आलं आलं
आणि अशा प्रकारे आमचा प्रवास संपला आणि आम्ही तिथून तेवीस तारखेला प्रस्थान करून आम्ही चोवीस तारखेला सकाळी
अयोध्याकांड.
अयोध्ये अयोध्ये कॅन्टवरून भुसावळपर्यंत आम्ही सकाळी तीन वाजता सुखरूप एकदम प्रभू रामचंद्राच्या कृपेने आम्ही सुखरूप पोहोचलो.
प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने सर्व माझ्या सहकारी अयोध्येमध्ये असलेल्या सोबत असलेल्या सहकार्यांच्या आईवडिलांच्या पुण्याईने आणि न्हावी गावातील सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादाने, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने, सर्व संत मंडळींच्या आशीर्वादाने आज सतरा तारखेपासून आम्ही जो अयोध्येचा प्रवास सुरू केलेला होता, हा प्रवास अखेर आमचा बावीस तेवीस तारखेला दर्शन पूर्णत्वास झाल्यानंतर चोवीस तारखेला संपुष्टात आला. त्या ठिकाणी आम्ही गेलेलो असताना इकडे ग्रामस्थांना आमच्या सर्वांची काळजी वाटत असल्यामुळे वेळोवेळी सर्व ग्रामस्थ फोन करत होते, फोन करून चौकशी करत होते, तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा त्रास तर होत नाही ना, राहण्याची व्यवस्था आहे व्यवस्था तर आहे ना, त्या ठिकाणी रूम वगैरे उपलब्ध झालेले आहे ना, खाण्यापिण्याचे हाल तर होत नाही आहेत ना, अशाप्रमाणे सर्व काळजी ग्रामस्थांनी आमची घेतली. वेळोवेळी ग्रामस्थ आम्हाला फोन करून आमची चौकशी करत होते. त्याचप्रमाणे बावीस तारखेला आपल्या न्हावी श्रीराम मंदिर संस्थानमध्ये आणि न्हावी गावामध्ये जो प्रभू श्रीरामचंद्रांचा अलौकिक सोहळा संपन्न झाला, हा सोहळा सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे तिथे दाखवण्यात आला. ते पण समाधान आम्हाला प्राप्त झालं. म्हणजे एकाच वेळी आम्ही अयोध्येत सुद्धा होतो आणि आमच्या घरातल्या राम मंदिरात, गावातल्या राम मंदिरात सुद्धा होतो. ह्या दोन्ही दोघीही प्रसंग आम्हाला एकाच वेळेस अनुभवायला मिळाले. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्व संत मंडळाचे दर्शन झाले.
संत येते घरा तोची दिवाळी दसरा या वाक्याप्रमाणे त्या ठिकाणी आमची स्थिती आम्हाला अनुभवायला मिळाली. तसेच आमच्या प्रवासामध्ये आमच्या सोबत असलेले आमचे ज्येष्ठ वडीलधारी बंधू श्री नितीन भास्कर वारके दादा यांचा पन्नासावा जन्मदिवस सुद्धा आम्ही अयोध्येमध्ये साजरा केला.
ayodhya केला.
त्यांचं अहोभाग्य खऱ्या अर्थाने त्यांचं जीवनाला कुठेतरी त्या ठिकाणी सार्थक मिळाले की पन्नास वाढदिवस तर सर्वांचेच होतात, जन्मदिवस सर्वांचे सा साजरे होतात, मात्र पन्नासावा वाढदिवस प्रभू श्रीराम लल्लांच्या साक्षीने त्या ठिकाणी साजरा होणे किंवा त्या ठिकाणी पन्नासावा वाढदिवस श्रीराम लल्लांच्या नगरीमध्ये होणे. त्याचप्रमाणे सकाळी आम्ही श्रीराम लल्लांच्या चरणीमध्ये ayodhya धाम येथे त्यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन केल्यानंतर वाराणसीला भगवान श्री काशी विश्वनाथांचा आशीर्वाद घेऊन त्यांचा वाढदिवस त्या ठिकाणी पूर्णत्वास नेला. पुढे त्यांना निरोगी आयुष्य लाभावं याकरता साधू संतांचे आशीर्वचन सुद्धा त्या ठिकाणी घेतले. अशाप्रमाणे पन्नासावा वाढदिवस सुद्धा नितीन दादांचा अयोध्येमध्ये आम्ही संपन्न केला, साजरा केला. नंतर चोवीस तारखेला आम्ही सर्व घरी आल्यानंतर ग्रामस्थ दर्शनाला आलेत किंवा सकाळी चोवीस तारखेला तीन वाजता पहाटे घरी आल्यानंतर आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे औक्षण करून घरामध्ये आमचं आगमन झालं, औक्षण करून आमचं स्वागत करण्यात आलं आणि सर्वांची तब्येत सुखरूप आहे असं बघून सर्व ग्रामस्थांना खुशाली विचारली, सर्व ग्रामस्थांना अत्यंत आनंद झाला आणि सर्वांच्या सहकार्याने आमची ही श्रीराम ayodhya प्राणप्रतिष्ठा समारोह सोहळा संपन्न झाला. जय
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय ही नारा एक ही नाम,
जय श्री राम, जय श्री राम.
एक ही नारा एक ही नाम,
जय श्री राम, जय श्री राम.
एक ही नारा एक ही नाम,
जय श्री राम, जय श्री राम.
जो राम का नहीं वो किसी के कुछ काम का नहीं. श्री राम जय राम सियावर रामचंद्र जय.
जय जय राम. की जय.
पवन सुत हनुमान
की जय.
जय श्री.